पंचशिलनगर मोहोपाडा येथील घराला आग, सुदैवाने जीवितहानी टळली. वासांबे मोहपाड्यातील पंचशील नगरमध्ये कुटुंबासह राहत असलेल्या विशाखा विठोबा गायकवाड यांच्या घरात आई आणि मुलगा दोघे जण गाढ झोपेत असताना अचानक किचनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीत घरातील फर्निचर, फ्रीज, एसी, मिक्सर, घरगुती सामान आणि इतर विद्युत उपकरणांचे मोठे नुकसान झाले आहे. आगीने रुद्ररूप धारण केल्याने आसपासच्या नागरिकांनी एम I D C अग्निशमन दलाला पाचारण करताच अग्निशमन दलाच्या जवानांनी परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. घराला मागील दरवाजा असल्याने सुदैवाने घरातून दोघे जण बाहेर पडले. रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर, तलाठी सुदर्शन पाळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.